12 ऑक्टोबर 2024 दसऱ्याचा दिवस. याच दिवशी महाराष्ट्राला बीडमधील नारायणगडची ओळख झाली. सुरुवातीला फक्त वारकरी संप्रदाय आणि बीडकरांना नारायणगडची जाण होती, पण मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी गेल्या वर्षी दसरा मेळावा भरवण्याचं ठरवलं होतं आणि त्यासाठी जरांगे पाटलांनी नारायणगडची निवड केलेली. त्यामुळे पूर्वी जिल्ह्यापुरता मर्यादित असणारा नारायणगड हा पूर्ण महाराष्ट्रासह देशाला परिचित झाला. त्यानंतर आता नारायणगड पुन्हा एकदा चर्चेत आलाय आणि त्याला कारण ठरतंय ते नारायणगडच्या 73व्या भव्य नारळी सप्ताहाचं. 10 एप्रिल पासून सुरू यंदाच्या नारळी सप्ताहाची सुरुवात होणार आहे आणि हे नारळी सप्ताहाचं 150वे वर्ष असणार आहे. त्यामुळे यंदाचा सप्ताह हा ना भूतो ना भविष्यती असा करण्याचा निर्धार वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थांनी घेतलाय. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की या सप्ताहाची तयारी कशी सुरू आहे आणि हा सप्ताह किती एकरमध्ये होणार आहे, सप्ताहाला कोणकोणती मंडळींची विशेष हजेरी राहील आणि या सप्ताहाचं एकंदरीत स्वरूप कसं असणार आहे. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. श्री क्षेत्र संस्थान narayangad याची स्थापना श्री संत नारायण महाराज यांनी केली होती. बीड शहरापासून 21 किलोमीटर अंतरावर शिरूर तालुक्यामध्ये 3500 फुटांच्या उंचीवर हे तीर्थक्षेत्र वसलेलं आहे. या क्षेत्राला धाकटी पंढरी या नावाने देखील ओळखलं जातं. आता गळ्याच्या लगत असणाऱ्या शिरूर ते पाटोदा या मार्गावर पालखी लगत या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय आणि महत्वाचं म्हणजे यंदाचं वर्ष हे नारळी सप्ताहाचं 150वं वर्ष असल्यामुळे या सप्ताहाला एक वेगळं महत्व प्राप्त झालंय. यामध्ये संत महंत, वारकरी आणि इतर मंडळी हे मोठ्या प्रमाणात उपस्थित असतील आणि यंदाचं हे 150वं वर्ष म्हणल्यावर ग्रामस्थांनी त्याची जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. त्यासाठी 100 एकर जागेवर हा सप्ताह आयोजित करण्याचा निर्धार केला आहे. 4 एप्रिल म्हणजेच गुरुवारी सप्ताह भरवण्यात येणाऱ्या असलेल्या जागेवर गुढीपूजन देखील करण्यात आलं. यावेळी हरिभक्त पारायण शरद महाराज खोले यांच्यासह इतर ग्रामस्थ देखील उपस्थित होते. तसंच हरिभक्त पारायण संभाजी महाराज यांनी यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की नारळी सप्ताहानिमित्त नारायणगडच्या परंपरेला शोभणाऱ्या कार्यक्रमांची रेलचेल होणार आहे. तसंच हा सप्ताह भव्य दिव्य असणार आहे. यासाठी पंचक्रोशीतल्या आणि राज्यभरातल्या सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन हरिभक्त पारायण संभाजी महाराज यांनी केलंय. आता सध्याला सप्ताहाची तयारी पाहिली तर यासाठी राक्षसभुवन गावासह इतर आसपासच्या पंचक्रोशीला मिळवून सप्ताहाच्या मुख्य समिती व्यतिरिक्त नियोजन करण्यासाठी आणखीन 13 समितींची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये 300 पेक्षा अधिक ग्रामस्थ आणि वेगवेगळे सेवा देणाऱ्या मंडळी आहेत. आता या सप्ताहाच्या नियोजनावर जर एक नजर टाकली तर 100 एकरपेक्षा जास्त जागेवर हा भव्य सप्ताह होणार आहे आणि यासाठी मुख्य मंडप हा 400 बाय 300 फुटाचा असेल. त्याशिवाय जर बघायला गेलं तर 150 बाय 150 फुटांची जागा ही महाप्रसादासाठी नियोजित करण्यात आलेली आहे. या महाप्रसादाचे 2 स्वतंत्र मंडप लावण्यात येणार आहेत. त्याशिवाय महत्वाचं म्हणजे मठाधिपती महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराज यांना बसण्यासाठी भव्य आकाराचा मंडपही बांधण्यात आला आहे.
तर भाविकांच्या गाड्या येतील त्याचा विचार घेऊन 50 एकरच्या जागेवर भव्य अशी पार्किंगची सुविधा करण्यात आली आहे. राज्यभरातील वारकरी संप्रदायातील संत, महंत आणि कीर्तनकार हे या ठिकाणी प्रवचन देणार आहेत. त्याशिवाय गायन वादन यांचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. शिवाय मराठा आंदोलक manoj jarange patil हे देखील 10 एप्रिल रोजी मठाधिपती प्रेममूर्ती महंत शिवाजी महाराज यांच्यासोबत हेलिकॉप्टरमधून सप्ताहस्थळी दाखल होणार आहेत. याबाबतची माहिती राक्षसभुवन गावातील ग्रामस्थ कल्याण काका तांबे यांनी दिली आहे. शिवाय मठाधिपती प्रेममूर्ती महंत शिवाजी महाराज आणि manoj jarange patil हे हेलिकॉप्टरमधून तीर्थक्षेत्र नारायणगडावर पुष्पवृष्टी करणार आहेत. असं एक भव्य स्वरूप या सप्ताहाचं असणार आहे. तर तुम्ही यासाठी हजेरी लावणार का? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.